मी सुरुवात करतो जरांगे पाटील यांच्या मागणी जी आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि निम्म्या महाराष्ट्रामध्ये दंगल होईल अशी असणारी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला निवाळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आरक्षण बचाव यात्रा ही बावीस जिल्ह्यातून त्या ठिकाणी काढली आणि त्या बावीस जिल्ह्यांमध्ये ज्या ओबीसी समाजाच्या संघटना होत्या ज्या ओबीसी समाजाच्या संघटना होत्या त्या जिल्ह्या जिल्हाभर त्यांना सर एकत्र करण्यात आल्या आणि त्यांच्या वतीने या पूर्ण बावीस जिल्ह्यांमध्ये शांतता कशी राहील ही त्या ठिकाणी पाहण्यात आली त्याचबरोबर ओबीसी संघटनांच्या जिल्हाभर ज्या बैठका झाल्या वंचित बहुजन आघाडी त्यांना बरोबर घेत जिल्हा निवडणूक समन्वय समिती त्या त्या जिल्ह्याची स्थापन करण्यात आली आणि तो एक फ्रंट त्या ठिकाणी उभा करण्यात आला अशी असणारी परिस्थिती आहे आत्ताच्या असणाऱ्यासुद्धा सुद्धा परिस्थितीमध्ये आदिवासी समूह जो आहे तो वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत आपल्या अधिकारांसाठी त्या ठिकाणी लढतो आहे अनेक संघटनांशी आम्ही असं त्या ठिकाणी बोलत होतो आणि आज या सर्व संघटनांची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी असं म्हणेन की गोंडवाना जनतंत्र पार्टी त्याच्याचबरोबर असणार भारत आदिवासी पार्टी राजस्थानचं जे मेन युनिट आहे त्यांचं त्याच्याबरोबर निरंजन मेश्राम आहेत त्यांचा असणारा गोंडवाना संघर्ष समितीचा असणारा एक भाग म्हणून त्यांचा आहे आणि इतर सगळ्या संघटना ज्या आहेत या सगळ्यांच्या असणाऱ्या बैठका झाल्या आणि कुठलाही इशू न रेस करता आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपला एकत्र लढा हा दिला पाहिजे आणि विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी गेला पाहिजे अशा स्वरूपाची असणारी चर्चा झाली आजच्या या चर्चेच्या निमित्ताने कुठेही किंतू परंतु राहू नये यासाठी ज्या संघटना सहभागी झालेल्या आहेत त्या पुन्हा आपापल्या युनिटशी बोलणार आहेत आणि आठ दिवसानंतर पुन्हा ह्याच संघटना सगळ्या एकत्र येणार आहेत आणि एकत्र येऊन एकत्र येऊन आपला अजेंडा ते असणारं तयार करणार आहेत अशी असणारी परिस्थिती आहे हा जो लढा आहे हा लढा आदिवासी संघटनेच्या वतीने जरी असला तरी तो एक नॅशनलिस्टिक लढा आहे हा आपण असा लक्षात घेतला पाहिजे दुर्दैवाने नेशनची संपत्ती विकण्याचं काम हा इथला सवर्ण करतोय आणि देशाची संपत्ती देशाकडेच राहावी आणि त्याची मालकी देशाकडेच राहिली पाहिजे यासाठी आदिवासी पूर्णपणे त्या ठिकाणी लढतोय अशी असणारी परिस्थिती आहे या लढ्याच्या माध्यमातून मी नेहमी म्हणत असतो की जसं क्रूड ऑइल आहे मॅक्सिमम क्रूड ऑईल हे मुस्लिम राष्ट्रांकडे आहे आणि त्या क्रूड ऑइलचा वापर जो आहे ते कॅथलिक राष्ट्र जे आहेत ते वापरतात अशी असणारी परिस्थिती आहे भारतामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे की देशाचं नव्वद टक्के खनिज हे आदिवासी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आहे आणि त्याचा उपयोग करणारा जो माणूस आहे तो नॉन आदिवासी भागामध्ये राहतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून कॉर्पोरेट जगाशी आमचा लढा होणार याची आम्हाला जाणीव आहे उद्याच्या असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचं असणारं शहरी नक्षलवाद अशा स्वरूपाचं कायदा आला तो उद्याच्या असणाऱ्या ग्रामीण सुद्धा नक्षलवादाचा कायदा करण्याची शक्यता आहे तीव्रता किती होईल याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे पण आजचं जे रेझोल्युशन झालेलं आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एकत्र एक लढायचं आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून आणायचा जे गुलाम जातात त्यांना आपण असणारं थांबवायचं आणि आदिवासींचं संरक्षण करायचं त्या विभागाचं असणारं संरक्षण करायचं खनिज जे आहे त्याचं असणारं संरक्षण करायचं आणि देशाची ही जी जलसंपत्ती आहे की जिचं उद्ध्वस्तीकरण असणारं होतं आहे त्याला थांबवायचा असा असणारा बैठकीमधला असणारा एक निर्णय त्या ठिकाणी असणारा झालेला आहे तो निर्णय आपल्या मार्फत आम्ही असाल जनतेला त्या ठिकाणी पोचवतो जनता त्याचं स्वागत करेल असं मी त्या ठिकाणी मानतो आणि आपण आता काय विचार विचारणार असाल माझं निवेदन संपलं असं मी त्या ठिकाणी मानतो बदलापूरला तुम्ही हिंसाचार जर पसरवणार असाल तर सोसायटी हिंसाचारी होणार आहे आता याच्यामध्ये लोकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्ष हेट्रेट पसरवत आहे की न पसरवतंय तो हेट्रेड कुठल्या एका धर्मा धर्माच्या विरोधातला असेल पण ती हेट्रेटची जी संकल्पना आहे ती हेट्रेटची संकल्पना ही असणारा समाजामध्ये रुजते आणि ती समाजामध्ये रुजल्यानंतर तिचं विद्रुपीकरणचं रूप आपल्याला असणारं त्या ठिकाणी दिसतं आहे की आम्ही असणारा आता ज्याला एक म्हणता येईल की सेन्सिटिव्हिटी असली पाहिजे जिवाळा असला पाहिजे तो पूर्णपणे संपलेला आहे आणि तो लहान मुलगा आहे की मुलगी आहे हेही आपण बघत नाही आहोत त्याच्यावरतीसुद्धा अत्याचार करायला लागलेला आहोत किंवा सोसायटी ही जी सच आहे यांनी पहिल्यांदा असणारा विचार केला पाहिजे की के तुम्हाला असणारा शांतता पाहिजे असेल तर तुम्हाला हे जागा त्या ठिकाणी ठेवता येणार नाही तुम्ही हे बा हे जर प्रचाराचं मेन माध्यम ठेवणार असाल तर मग हे उगवणार आहे याची सुद्धा लोकांनी विचार करणं महत्त्वाचं आहे असं मी मानतो आहे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आता विधानसभा निवडणुका आहेत आणि त्या अगोदर जे पक्ष आहे त्यासोबत तुम्ही म्हणजे सोबत सगळ्या आघाड्यांबरोबर करतो सोबत आहात परंतु आता तुम्ही घोषणा केली आणि नंतर मग जेव्हा विधानसभा म्हणजे निवडणुका येतात त्यानंतर मग थोडस संभ्रम निर्माण असतो तर असं होणार नाही आता ज्या आघाड्या दिसतात आहेत तुम्हीच आम्हाला रिपोर्टिंग करून सांगताय की बिघाड होण्याच्या मार्गावरती आहे त्याला आम्ही काय करायचं ते सांभाळतील मला बघण्याची काही गरज नाही आहे सर के क्लासिफिकेशन को जो सपोर्ट कर रही विषय में क्या देखिये मैं इतना ही कहूंगा कि उन्होंने इस जजमेंट को बारका बारी की नजरों से देखना चाहिए ऐसा मैं कहूंगा हर शेड्यूल कास्ट की जितनी भी कास्ट है शेड्यूल ट्राइब की जितनी भी जातियाँ हैं, उनमें दो वर्ग है एक पढ़ा लिखा वर्ग है और एक बिना पढ़ा लिखा वर्ग है क्रीमी लेयर की जब बात आती है तो इसका मतलब सीधे सीधे है कि जो पढ़ा लिखा वर्ग है जिसको बेनिफिट मिल चुका है वो वो क्रीमी लेयर होने की वजह से बाहर निकल जाएगा और जो पढ़ा लिखा नहीं है वो रिज़र्वेशन के अंदर रहेगा या उसको रिज़र्वेशन मिल मिलता रहेगा लेकिन सवाल यह है कि अपनी शिक्षा प्रणाली की जो व्यवस्था है उस तो शिक्षा प्रणाली की व्यवस्था में 20 साल लगते हैं डिग्री मिलने के लिए पढ़ा लिखे को आपने बाहर निकल, निकाल दिया और दूसरे पढ़े लिखे को निकाल पढ़े लिखे को निर्माण करने के लिए 20 साल आपको लगेंगे तो इसका मतलब है कि 20 साल के लिए आरक्षण जो है वो कागजों पर ही रहेगा ये एक बात है दूसरी बात उसमें यह है कि अगर सेंट्रल गवर्नमेंट के बेनिफिट से या स्टेट गवर्नमेंट के बेनिफिट से आपको किसी को निकालना है तो किसी एक विशेष वर्क को टारगेट करके आप नहीं कर सकते हो आपको पूरी सोसाइटी की तौर से उसके देखना होगा और जो बेनिफिशियरी वर्क सोसाइटी में है उसको आपको बाहर करना होगा किसी एक को नहीं इसलिए मैं ये कह रहा हूँ कि ये जजमेंट भला करने के बजाय नुकसान ही करेगा ऐसी एक परिस्थिति है क्रीमी की वजह से पूरा नुकसान ही करने वाला म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी असा सांगतो कारण का आरक्षण एकोणीसशे पन्नास साली मी आला पन्नास ते बहात्तर या वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर पाहिलं म्हणजे ते एस सी एस सी एस टीचं आरक्षण जर आपण पाहिलं तर त्या कालावधीमध्ये आपल्याला असणारं आरक्षण फक्त तीन ते चार टक्के भरलेलं दिसतंय बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये जसं बहात्तर सुरू होतं आणि ऐंशीपर्यंत आपण जातो तर हीच भरण्याची टक्केवारी जी आहे ती ही तीन टक्क्याने वाढते अशी असणारी परिस्थिती आहे याचं कारण की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या सोयी सवलती मिळाल्या विद्यार्थ्याला मिळाल्या त्याला डिग्री घेऊन बाहेर पडण्यासाठी वीस वर्ष लागलं ला आणि सत्तर बहात्तरनंतर तो बाहेर पडला आणि म्हणून ऑल ऑफ अ सडन ज्याला म्हणता येईल की तीन चार टक्क्यांनी जंप आपल्याला सर त्या ठिकाणी दिसतो आहे माझा ॲनालिसिस तेच आहे की तुम्ही क्रीमी लेअर एकदा बाहेर टाकलं की नवीन शिकलेला वर्ग बाहेर येण्यासाठी वीस वर्ष लागणार आहे त्या वीस वर्षाच्या गॅपमध्ये तुम्ही काय करणार याचा असणारा जे जे पाठिंबा देतात आहेत त्यानी सारा विचार की कि त्याना बेनिफिट का। आप तो अब ऐसा है की तुम एक को एक को छोड़ो तो दूसरों को नहीं पकड़ सकते दूसरे को पकड़ो तो एक को नहीं तो तुमको एक कंसिस्टेंसी स्टैंड लेना जरूरी है ऐसा मैं मानता हूँ <laughs> कशाबद्दल एक असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्यांच्या त्यांच्या मेजॉरिटीच्या कालावधीमध्ये त्यांनी असणारं मनमानी केली आणि त्यावेळेस कोणालाही त्यांनी हे केलं नाही पण एंट्री पॉईंट ज्याला आपण ॲडमिनिस्ट गव्हर्मेंट एम्प्लॉईमध्ये म्हणू ते आयदर यू प्रेस्ट पी एस सी मार्फत किंवा एम पी सी सी मार्फत तुम्हाला डायरेक्ट रिक्रुटमेंट करण्याचा मंत्री असेल प्राईम मिनिस्टर असाल किंवा इव्हन प्रेसिडेंट ऑफ इंडिया असाल तुम्हाला अधिकार नाही आहे त्याच्यामुळे असणारं चॅलेंज ज्यावेळेस झाला त्यावेळेस सरकारला माघार घेतल्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता एकवीस तारखेला आहे आम्ही पक्षा जर आणि ट्विट वाचला असेल तर आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे पोलिटिकल पोलिटिकल नकारात्मक हा एक वेगळा आहे आणि सोशल हेट्रेड हा एक वेगळा आहे रिलिजिअस वेग रिलिजिअस हेट्रेड आणि सोशल हेट्रेड हे समाजामध्ये घर करून बसतं आणि ते घरून करून बसलं की मग त्याचं मॅनिफेस्टेशन व्हायला सुरुवात होतं पोलिटिकल वक्तव्य जे आहे आणि हेट्रेट जे आहे ते त्या त्या व्यक्तीपुरतं मर्यादित राहतं ती काही सोसायटीमध्ये पर्क्युलेट होत नाही सर एक अशी चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये की वंचित बहुजन आघाडी हे जाणार आता तुमचा दावाय शोध मला आठले तुम्ही मला सांगा कोणी सांगितलं तुम्हाला आणि कुठे वर्तमान आला तेवढं मला सांगा फक्त सर सर देखिए मैं एक बात कहूंगा कि हिंसा जो है वो काफी बड़ी बढ़ चुकी है मैं 40 साल में कई बार क्रिमिनल कोर्स में प्रैक्टिस कर चुका हूं लेकिन जिस तरह से अभी क्रुएल्टी दिखाई देती है वो क्रुएल्टी मेरे ख्याल से बढ़ रही है हनामारी पहले भी होती थी मर्डर्स उस वक्त भी होते थे चाकू छोड़ी चप चलती उस वक्त भी चलते थे आदमियों का मर्डर भी होता था लेकिन क्रुएल्टी कम होती थी फिलहाल जो हम लोग दे, देखते हैं क्रिमिनल कोर्ट्स के माध्यम से उसमें क्रुअलिटी काफ़ी बढ़ चुकी है और ये क्रुअलिटी बढ़ने की वजह यह है कि जो सोशल और रिलीजियस हेट्रेड का जो दौर चल रहा है इस देश में करीब 20 साल 25 साल चल, चल रहा है उसका यह मैनिफेस्टेशन ऐसा मैं मान के चलता हूं गुस्सा आता है तो एकदम मार देता है जो कुछ होता है वो अलग बात है लेकिन आप गुस्से के साथ साथ वो पूरा डिफॉर्म करने की बात भी अभी है वो करता है तो ये मैं समझता हूँ कि आ, समाज ने इस पर सोचना चाहिए कि हम लोग जो हेट्रेड का रिलीजियस हेटरेड सोशल हेटरेड का जो प्रचार और प्रसार कर रहे हैं वो सही है गलत है इस पर मेरे ख्याल से समाज ने सोचने की ज़रूरत है और इसलिए अब जो है दो साल के तीन साल के चार साल के बच्चे भी जो है वो अत्याचार से अच्छा अत्याचार के शिकारी बन रहे ऐसी परिस्थिति दिखाई देती है जहाँ करुणा होनी चाहिए वहां करुणा की भावना बची नहीं है ऐसी दिखाई देती है मेरे ख्याल से उसकी सही स्टोरी बाहर नहीं आ रही है मतलब उसका खून तो हो गया है मर्डर तो हो गया है लेकिन एक बात उसमें यह भी आई थी कि उस उस हॉस्पिटल से ऑर्गन्स की तस्करी भी होती है अब इस पर किसी ने ना सीबीआई कुछ कहना चाह रही है ना वहाँ की पुलिस कुछ कहना चाह रही है ना कोर्ट में कोई इसका आ रहा है अगर ये है तो मैं समझता उस, वो एंगल बड़ा है ऐसा मैं मान के चलता हूँ

सर मुंबईला आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे म्हणजे सर्व गट एकत्र आलेले होते तुम्हाला सुद्धा आमंत्रित केलेलं होतं बैठक झाली होती तुम्ही होकारी नाही दिला आणि नकारी नाही दिला हो कारण की मला असं एक जातीय पार्टी चालवायची नाही आहे आणि सगळे समदुखी जे आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं एकत्र घेऊन चाललो आहे त्यांनाही मी निमंत्रण देतो आहे की त्यांनी असं या गठबंधनामध्ये सहभागी व्हावा मी नातू हो मी असे एक लक्षात घ्या मी नातू आहे आणि त्या हिशेबाने मी नेताच आहे सँक्शन कोणाला मला लागतच नाही इतरांना सँक्शन लागतात तुम्हाला नेते करावं लागतं मी नेताच आहे त्याच्यामुळे तुम्हाला असा रा इंडिया चांगली गोष्ट आहे तुम्ही कुठेतरी असाल तर त्याचं होम हवन करून मोकळ्या होऊन जा थँक्यू यू चलो थँक्यू त्या पिय असे कुठलीही योजना कुठलीही योजना जी आहे की तात्काळ आपल्याला असताना दिसते पण जसा वेळ जातो तसे इश्यूज बदलत जातात आणि योजना ज्या आहेत त्या मागे पडत जातात देखील सवाल ऐसा है की जब तक फुल मेजॉरिटी तब तक बीजेपी ने मनमानी कर लो और डायरेक्ट uh, रिक्रूटमेंट में आए और दूसरे अधिकारी उन्होंने ले लिए तब मेरे ख्याल से किसी में हिम्मत नहीं थी कि उसको विरोध करे और कोर्ट में जाए गवर्नमेंट सर्विस में अगर आना है तो दो ही तरीके हैं सेंट्रल गवर्नमेंट में आना है तो यूपीएससी के माध्यम से आना है और स्टेट सर्विस में आना है तो आपको माना तो स्टेट सिलेक्शन बोर्ड के माध्यम से आपको आना है आवाज जब उठी कि आपका गैर कानूनी है हम लोग खटखटा सकते दरवाजे तो सरकार को जो है वो पीछे हटने के अलावा और कोई दूसरा रास्ता नहीं था और सरकार वहां से हट गई ठीक है थैंक यू एबीपी मासा उड़ा डोले, बघा नीट